दाताने नरडे फोडते मराठी, दाताने उब वा उ बाड उ कार्यक्रम लावते. इतके मराठी डेंजर आहेत की राज्यात त्याची वंशावळ ठेवणार नाहीत. मग तो कोणी असो, कामं करायचं म्हणल्यावर रेपात करून चालायला लागतं. हा, आणि सगळ्याला माहिती आहे, मी घर सोडतानाच सांगितलेलं आहे. म्हणून चार मुलं आहेत, बापाला सांगितलेलं पठ्ठ्या आहे तीनावर समाधान मानायचं. मरायला बाहेर निघालेलं मी गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठं करायसाठी, तर मी असल्या चिल्लर चालणार मी तसं फक्त समोर ये, हा, मग तुला कळलं ना आपण काय. आणि खर्चाटायचा प्रयत्न केला ना मराठ्याच्या हातात जर काही नाही सापडलं ना, मला थोडं बी खर्चटलं ना, काही नाही सापडलं ना, दाताने नरडे फोडते ना मराठी, दाताने उब वा उ बाड उ कार्यक्रम लावते. हा, तू फरशात जरी लपून बसला ना घरात, फरशात फरशा फोडून तुला पाताळातून बाहेर काढते. तोही वंशावळच राज्यात राहणार नाही. राज्यात म्हणतो मी, राज्यात. हा, इतके मराठी डेंजर आहेत की राज्यात त्याची वंशावळ ठेवणार नाहीत. मग तो कोणी असू दे. त्या भानगडीत त्यांनी त्या स्वप्नात पडू नये आणि ते बघू सुद्धा नाही, काहीच राहणार नाही. खानदानच कायमचं मोठं होऊन जाईल आणि राज्यातलं ते पण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.